आज मी बनाडात एकदम भारी गुळ तेलना लाडू, एकदम रसाळ आणि एकदम भुसभुशीत गुळ तेलना लाडू. ना गहू ओलानं काम, ना काही करणं काम, घरनी कणिक आणि रवा, फक्त रवाना आणि कणिकना या मस्त गुळ तेलना लाडू येत आपला खानदेशी पद्धतमा. चला मग तुमले देखाडस मी या लाडू मस्त कसा बनाडात ते. आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मना यूट्यूब चॅनलवर. आज मी देखाडणं तुमले गुळ तेलना लाडू, कोरडी कणिकना, ना गहू ओलानं काम ना कसाना, एकदम सोपी पद्धत आहे. मना व्हिडिओ नक्की देखा. आठे लेले मी एक वाटी कणिक आणि तसंच लेले अर्धी वाटी रवा. तेनमा कणिक हाई थोडीशी बारीक आहे, तेनमुळे तेनमा जाडसर रवा मिक्स कराना. आता येले मस्त तेल पाणीना आपण मोहन दिलूत. आठे आपला दीड वाटी रवा आणि कणिकना मिश्रण आहे, तेनमा आपण अर्धी वाटी तेल, तेलनं मोहनही चांगलं देवायला पाहिजे, जेणेकरून लाडू या आपला मस्त लुसलुशीत व्हायला पाहिजे. अर्धी वाटी तेल लगेचच तेनमा टाकाना, अर्धी वाटी पाणी, तेले चांगला आपण मोहन दिलूत. हाय देखा, अशा पद्धतीतून सगळ्याले मिक्स करले होणं मस्त. जेवढं तेल टाकत तेवढा आपला लाडू मस्त स्वादिष्ट आणि लुसलुशीत होतस. अशा पद्धतीतून छानपैकी मस्त मोहन दिले होणं. जेवढं चांगलं तेल टाका आणि तेवढं चांगलं मोहन देतं, तेवढा लाडू या आपला एकदम छान आणि मस्त लुसलुशीत आणि मस्त येतच, एकदम भारी चविष्ट. उन्हाळा दिवस येत, कोणताच लाडू चव देत नाही, तेनमुळे आपला गुडना पदार्थ या खाऊ जीव होतस. आणि आता आखाजी पण इराणे, तेनमुळे तुम्ही या लाडू ट्राय करू शकतस. हे देखा, असं छानपैकी मोहन देवाई गे आपलं मस्त. आता तेले मस्त 2 तास दडपी ठेवाणं, म्हणजेच 2 तास झाकी ठेवाणं. सगळ्या गुठड्या आपल्या मोड लेवाण्या छानपैकी आणि 2 तास मस्त आपण तेले झाकी दूत आते असं दाबीसनी. हाय देखा, तेले असं दाबी देवाने, जेणेकरून आपण जे तेल आणि पाणीनं मोहन दिले ते कणकणमा छानपैकी मुरायला पाहिजे. त्यामुळे तेला आता 2 तास झाकी ठेवस मी आणि 2 तास नंतर देखाडस तुमले लाडूनी रेसिपी. हाय देखा, आपला मोहन देवाले मस्त 2 तास हुई जायलेत. आता आपण ते सगळं पीठ आहे मस्त मोकळं करी लिहू. देखा, मस्त मुराई गे आपला हे पीठ, कणकणमा मस्त तेल आणि पाणी चालणे गे. आता तेले सगळं आपण मस्त रवाळ करलूत, मोकळं करलूत. हाय देखा, अशा पद्धतीतून आपलं पीठ आहे मस्त मोकळं होई गे. आता तेले आपण कढईवर चांगलं मस्त खरपूस भुंजी लिहूत.
हाय देखा, गॅसवर ठी मी कढई. आता कढईमा टाका, थोडंसंच तेल टाकाणं, जेणेकरून आपलं पीठ आहे फक्त कुठे कुठे तेल लागायला पाहिजे, कारण की आपले गठोया मोडण्या पडतील मिक्सरना भांडामा, त्यामुळे तेलही थोडंसंच टाकाणं आपण भुजताना. आता तेलमा टाकस मी थोडं थोडं पीठ. आता तेले चांगलं मस्त खरपूस होईपर्यंत परतावत राहणं पीठले. चांगलं मस्त लालसर भाजाव देवाणं तेले, लालसर भुंजाव देवाणं छानपैकी. हे देखा, हे देखा, तेले मस्त खालीवर करत राहणं, जेणेकरून ते मस्त बिस्किटसारखं लालसर भाजाणं छानपैकी. मस्त लाडू या आपला चांगला खरपूस लागायला पाहिजे. मीडियम गॅसना फ्लेमवरच हाई पीठ भुंजाना, जेणेकरून आपलं पीठ आहे सगळं मस्त भाजाई जावायला पाहिजे. लालसर रंग येईपर्यंत मस्त बिस्किट नागत कलर येऊ देवाना त्याला सोनेरी, तोपर्यंत आपण याला भाजाना छानपैकी. थोडा वेळ लागच भुंजाले, तरच लाडू बी आपला चांगला येतच. आपलं पीठ आहे मस्त हो माय आते मस्त त्याला लालसर रंग येई ग्या. अजून थोडंसं भाजव देस मी, जेणेकरून त्याला अजून थोडासा रंग चढायला पाहिजे असं भुंजाव देस मी त्याला मस्त थोडंसं. अजून वास पण एकदम खरपूस सुटेले, एकदम भारी. थोडासा वेळ लागस पण त्याला आहे ना खालीवर खालीवरच करत राहा ना, जेणेकरून त्याला चाळतच राहा ना त्या पीठले, जळायला नको त्यामुळे. हाय देखा, आपलं पीठ मस्त लालसर भुंजाई गे. आता तेनमा तुमले गुथा दिसराना होती त्या कशामुळे ना त्या मी तुमले सांगस आते. हाय देखा, तेनमा आता गुथा आहेत, मी त्याला आता मस्त जाडसर गाडणी काही गाडी लेस, जेणेकरून आपल्या ज्या बारीक बारीक पीठ आहे ते खाली पडे जायला पाहिजे आणि या ज्या गुथा आहेत त्या वरती राही जायला पाहिजे. देखा, मी तुम्हाला गाडी लेस आता गाडणी गई मस्त. हाय देखा, गाडणी गई आपले मस्त गाडाई गे पीठ. खाली देखा कितलं रवादार भारी पीठ पडणं. आणि आता हाय मी मिक्सरना भांडामा बारीक करलेस. हाय देखा, आपल्या पीठ माझ्या गुथा गयतात ते अशा पद्धतीने मी मिक्सरमा बारीक करली होता, तेल बी मस्त गाडी लेस मी. हाय देखा, अशा पद्धतीने आहे आपलं मिश्रण मस्त तयार होई गे. आता मी पाक ठेवस एक साईडले. आठे मी 1.5 वाटी म्हणजे अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी कणिक लिंती, तर मी आठे 1 वाटी गुडलेस बारीक चिरेल आणि अर्धी वाटी पाणी. हाय देखा, अशा पद्धतीने मी आठे वाटीभर गुड लेले, तो गुळ आता मी पातेलीमा टाका. आता अर्धी वाटी पाणी लेस. हाय देखा, 30 वाटीमा म्हणे अर्धी वाटी पाणी लेले, ते पण मी आता चांगलं मेल्ट व्हायला ठेवतेस गॅसवर. हाय देखा, अशा पद्धतीतून मी गुळाव पकडायला ठेवलेले, तेल चांगला पकडू देऊ आपण गुडले मीडियम गॅसवर. हाय देखा, गुडव आपला पगडी राहणार तेवढा माझ मी आठलेले अर्धी वाटी तेल. हाय तेल बी मी मीडियम गॅसवर गरम करायला ठेवस. हाय तीच कढई आहे आपली पीठ भिंजे भुजेल नाही, तेन मी अर्धी वाटी तेलही गरम करलेस. गरम म्हणजे कोमटच करा ना, पहिले पण आपण अर्धी वाटी तेल न मोहन दिलं होतं, त्यामुळे मी आता अर्धी वाटी तेल लिहिलं अजून वरून टाकायले.
हाय देखा, आपला गुळ मस्त पगायला सुरुवात हुई गी, मुंग्या यायला सुरुवात हुई गी पाकले. थोडंसंच बाकी फक्त पगायना. गॅस मीडियम कराना. हाय देखा, ही मिश्रण मस्त बिस्किट नागत भुंजी लेले आणि त्याले गाडीसनी तेनमधल्या ज्या गाठा होत्या त्या मी मिक्सरना भांडामा दळी त्यात. तेलही आपलं हुई गे गरम. आता गॅस कराय बंद, तेल थोडंसं कोमट होऊ द्यावाना तेलले. गुळ आपला मस्त पगाया माई लागना, तेल पाच सात बार मुंग्या आई ग्यात, पण तेनमा बी अजून काही काही खडा बाकी आहेत पगायना. तुम्ही एकदम बारीक चिरीसनी गुळ पाणीमा टाकाना, पाक कराना. मना कथा मता जाडा खडा राही गया, तेनमुळे त्याला पगायला टाइम लागला ना. एकच मिनिटामा ते पगाई जाई. देखा, आपलं तेल आहे गरम होईसन थोडंसं थंड होई गे. आता ते तेल मी त्या मिश्रणमा घालस. पीठमा अशा पद्धतीने सगळं तेल घालेलं होतं आपण आणि त्याला चांगलं मिक्स करली होत. हाय देखा, त्याला चांगलं मिक्स करली होत तेल घालीसनी. मस्त मिश्रण आपलं मिक्स होई गे, ओलसर होई गे मस्त सगळं पीठ. आता आपण पाक होई गे, ते पाक आता येनमा टाकू. हा देखा, आपला पाक होई गया मस्त. गॅसना फ्लेम बंद कर दिला मी. आता ते मिश्रणमा घालूत आपण पाक. अशा पद्धतीतून थोडा थोडा पाक घाला ना आपण लाडूसना एनमा. गरम गरमच पाक टाकाना. हाय देखा, अशा पद्धतीतून आपण सगळा पाक टाक दिला. आता तेनमा टाकस मी खसखस आणि वेलची पूड. हाय देखा, आडे खसखस आणि वेलची पूड आपले टाकाय की त्या मिश्रणले चांगलं मिक्स करलेस मी खसखस आणि वेलची पूड टाकीसनी. खसखस आणि वेलची पूड टाकीसनी आपलं मिश्रण आहे मिक्स होई गया. आता याला थंड होऊ देऊत, जेणेकरून हाव जो ओलावा, हाव जो पाक दिखरा ना तो सगळं ॲब्झॉर्ब करली, म्हणजे सगळं शोषिली आहे मिश्रण. आता याला थंड होऊ देऊत, मग मी तुमले लाडू बांधीसन देखाडस. हाय देखा, आपलं मिश्रण आहे मस्त थंड होई गे आणि पाक पण येनी ॲब्झॉर्ब कर लिदा, म्हणजेच पाक पण येनी शोषी लिदा मस्त. कणकणमा पाक आपला मस्त मुराई ग्या. हाय जे तुमले ओलं दिसरा ना, हाय तेल न दिसरा ना, आपले असंच लुसलुशीत लाडू पाहिजे. आता मी लाडू बांधायला सुरुवात करस. हाय देखा, अशा पद्धतीतून मी मस्त गोल गोल लाडू बनाई लिदात. हाय देखा, अशा पद्धतीतून हे आपला लाडू होई ग्यात तयार मस्त गुळ तेलना. चला मग मंडळी, तुम्ही पण बनाडा, खात राहा, पेत राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.